AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील वीरगाव या गावातील हरिभक्त परायण एकनाथ धोंडीबा अस्वले आणि सौ लहानबाई एकनाथ अस्वले यांचा मातृपितृ कृतज्ञता सोहळा व सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाने गावात आध्यात्मिक आणि सामाजिक चैतन्याची लहर निर्माण केली. हरिभक्तपरायण एकनाथ अस्वले यांनी समाजसेवा, अध्यात्म आणि संस्कृती संवर्धनासाठी दिलेल्या योगदानाचा गौरव या सोहळ्यात करण्यात आला. त्यांच्या जीवन कार्यावर आधारित कीर्तन, प्रवचन आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पारंपरिक मिरवणूक आणि लेझिम पथकाने संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हावून निघालं. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये संदीप भाऊ पवार, नाशिक आणि कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज कदम, छोटे माऊली यांचा सहभाग विशेष आकर्षण ठरला. कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन अशोक देशमुख, बाजीराव अस्वले, विलास नजान आणि राजू अस्वले यांनी केलं. हरिभक्तपरायण एकनाथ अस्वले यांनी अध्यात्म, समाज प्रबोधन आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी मोठं योगदान दिलं. त्यांच्यासोबत सौ लहानबाई अस्वले यांचं सहकार्य व त्यांच्या समाजसेवेतील भूमिका या दोघांचं जीवन एक प्रेरणादायी उदाहरण म्हणून समोर ठेवतं. कार्यक्रमाला हजारो समाज बांधव आणि अनुयायांनी उपस्थिती लावली. गावातील ग्रामस्थांनी आणि अनुयायांनी एकत्र येत हा सोहळा भव्य स्वरूपात पार पाडला. सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आणि कृतज्ञता सोहळ्याने समाजात परंपरा व संस्कारांचं महत्त्व अधोरेखित केलं. हा सोहळा नवी पिढी आणि समाजासाठी प्रेरणादायी ठरला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.